पुढे जाऊया. पंढरपूरमध्ये 2018 मध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून तुळशी वृंदावन बांधण्यात आलं होतं. मात्र मागे काही महिन्यांपूर्वी त्या तुळशी वृंदावनामधील दोन संतांचं शिल्प कोसळलं. तुळशी वृंदावन दुरुस्ती करता बंद ठेवण्यात आलं. दुरुस्तीचं काम 2 महिन्यांमध्ये पूर्ण होईल असं मंत्री सुधीर मुनगंटीवार सांगत होते. वर्ष उलटून गेलंय पण हे काम पूर्ण झालेलं नाही. या तुळशी वृंदावनाकरता वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात यावं अशी पत्र इथल्या अधिकाऱ्यांना दिलेली होती. पण तुळशी वृंदावनाचं काम संथगतीनंच सुरू होतं, त्यामुळे पंढरीत येणाऱ्या भाविकांना हे तुळशी वृंदावन पाहता येत नव्हतं. पण हे तुळशी वृंदावन आता भाविकांकरता खुलं करण्यात आलेलं आहे. आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंह उत्पात आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. वीरेंद्र, या तुळशी वृंदावनासंदर्भात काय अधिक माहिती द्याल? आता ते भाविकांकरता खुलं झालंय, सगळ्यांना पाहता येणार आहे. या तुळशी वृंदावनाच्या सौंदर्याविषयी काय सांगाल?
सुवर्णा, सर्व विठ्ठल रुक्मिणी भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे की तुळशी वृंदावन हे परत एकदा चालू झालेलं आहे आणि जे संतांचे दोन शिल्प मंदिरं कोसळली होती त्यामुळं ह्याचं परत एकदा ऑडिट करण्यात आलं आणि नेमकं काय याच्यामध्ये समस्या आहे ती प्रशासनाने लक्षात घेऊन आता हे दुरुस्ती करून हे तुळशी वृंदावन सुरू करण्यात आलेलं आहे. जे शिल्प मंदिर होतं त्याचे दोन काढण्यात आलेले आहेत आणि ज्या साधू संतांच्या मूर्ती आहेत त्या मात्र व्यवस्थितपणे बसवण्यात आलेल्या आहेत. गेल्या एक वर्षापासून हे काम चालू होतं, त्यामुळे तुळशी वृंदावनला पर्यटकांना येता येत नव्हतं, भाविकांना येता येत नव्हतं. आपल्यासोबत पंढरपूरचे नागरिक आहेत, या यमाई तलावावर रोज ते येत असतात, त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय वाटतंय आज तुळशी वृंदावन चालू झालंय.
पंढरपुरामध्ये दक्षिण काशी झालं पंढरपूर आहे. मग पंढरपुरामध्ये एक वर्ष झालं एक तुळशीवृंदावन बंद होतं आणि आता परत पुन्हा चालू झालंय. या तुळशीवृंदावन येणारे पंढरपूर येणारे भाविक, त्या भाविकांना घेण्यासाठी रिक्षावाले असो टांगेवाल्यांचे एक उपजीविका म्हणून एक साधन होतं. आज वर्षांतर चालू झाले, एक आनंद आहे आम्हाला चालू झाल्याबद्दल. असं त्यांनी अजून चांगल्या सुखसुविधा द्याव्या आणि मूर्त्यांनी त्यांनी केलेलं आहे. मागच्या एक वर्षात निष्कृतीचं काम करून त्या मूर्त्या बांधल्या होत्या, त्यांनी परत त्यांनी पुनर्वसन करून व्यवस्थित बांधकाम केलं आहे. त्यांनी आता परत चांगलं करून येणाऱ्या लोकांना व्यवस्थित त्यांना पिण्याची पाण्याची सुलभ शौचालय व्यवस्था करावी, एवढी आमच्या पंढरपूर नागरिकांनी विनंती आहे.
100 पेक्षा जास्त प्रकारच्या तुळशी या वृंदावनमध्ये आहेत आणि त्याचे संगोपन व्यवस्थितपणे करण्यात आलेलं आहे. मात्र जे शिल्प होती ती कोसळली होती आणि ही जमीन जी आहे तुळशी वृंदावनची ती खचते की काय असे शंका उपस्थित केल्यामुळे पूर्ण विचार करून हे परत शिल्प बसवण्यात आलेले आहेत. पंढरपुरातील येणाऱ्या जे भाविक असतील त्यांच्यासाठी हे आकर्षणाचं एक स्थान आहे.
नक्की
त्यामुळे हे सुरू झाल्याबद्दल सर्वांना आनंद आहे. सुवर्ण.
नक्की नक्की खूप धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. आणि उशिराने का होईना तुळशी वृंदावन पंढरपुरामध्ये आता सुरू झालेलं आहे, भाविकांना ते बघता येणार आहे. पुढे जाऊया तलाठी भरतीमध्ये, एक छोटासा ब्रेक घेऊया आणि मग तलाठी भरती संदर्भातली बातमी बघूया. पहा फक्त news18 lokmat.